नमस्कार मित्रांनो, मी pradnyesh molak, म्हणजेच तुमच्या सगळ्यांचा saaku. सध्या बालीमधनं हा व्हिडिओ करतोय आणि मी मागे असं युरोपमधनं सुद्धा एखाद दुसरा व्हिडिओ केला होता, परंतु खरं सांगायचं तर फिरण्यामध्ये इतका वेळ जातो की व्हिडिओ करण्याचा टाइमच मिळत नाही. परंतु आत्ता व्हिडिओ करायचं कारण असं आहे की तुम्ही पाहू शकता मी एका पुलावर उभा आहे. ही माझी बाईक आहे. ही बाईक अवघ्या पर डे 370 रुपयाला मी घेतलेली आहे. याच्यापेक्षा चीप पण बाईक मिळते, पण ही 150 cc घेतली आणि त्यातल्या त्यात 10, मला वाटतं सॉरी 15,000 किलोमीटर रनिंग झालं होतं, त्यामुळे नवी कोरीच बाईक होती आणि म्हणून ती वापरण्याचा मी एक प्रयत्न केला आणि 5-6 दिवस ती बाईक माझ्याकडे असणार आहे. तर मी आता उभा आहे इकडे बराटन गिटगिट या रोडवर. गिटगिट हा एक वॉटरफॉल आहे, तिथं मी चाललो आहे. व्हिडिओ करायचं एवढंच कारण की प्रचंड धुकं आणि पाऊस आणि उन्हाचा असा एक खेळ इथे चाललेला आहे आणि तो एन्जॉय करतोय म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. बालीमध्ये सगळे लोक येतात भारतातनं, महाराष्ट्रातनं, परंतु आपण फक्त जे टुरिस्ट स्पॉट्स असतात ते पाहतो आणि तिथे फोटो काढून आपण परत जातो. परंतु मी या ट्रिपमध्ये अजिबात Instagramवर टाकण्यासारखे जे फोटो असतात ते अजिबात काढलेले नाही आहेत. टुरिस्ट स्पॉट्सला जात नाही आहे, जिथे टुरिस्ट जास्त गर्दी आहे तिथे पण जात नाही आहे. पण मी एक 2-4 एक युनिक मंदिरं पाहिली. तसंच मी बरेचसे विलेजेस फिरलो. सुखावती मी फिरलो, मेंगवी नावाचं विलेज फिरलो, आता मुंडुकला चाललोय, बरतनला आलो होतो. त्याचबरोबर कुटा, चांगूमध्ये खूप सारे पार्टी प्लेसेस आहेत. त्याचबरोबर उलावटू हे एक फेमस मंदिर आहे, बरेचसे टुरिस्ट जातात, तिथं मी पण जाणार आहे. आणि एवढा धुक्याचा हा रस्ता आहे. मी रस्ता क्रॉस करून सुद्धा तुम्हाला दाखवू इच्छितो की काय आहे. इथे गाड्या वेगाने येतात, परंतु आता माझ्या पाठीमागे जेवढं पांढरं धुकं दिसतंय तेवढंच एक हिरवगार असं हे ठिकाण आहे जिथून मी तुमच्याशी बोलतोय. खूप फ्रेश वातावरणातनं तुमच्याशी हा एक संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न, एक 4-5 मिनिटाचा व्हिडिओ हा मी करेल. परंतु indonesia मध्ये बऱ्याचशा प्रकारे बालीमध्ये किंवा पूर्णच देशामध्ये ॲक्च्युली जावा आहे, नंतर जकार्टा नावाचं एक आहे, बरेचसे आहे, सुमात्रा आहे, इथे सगळीकडे बुद्धिझम आणि हिंदुझम हे मेजरली प्रॅक्टिस केलं जातं. त्याचबरोबर इस्लामिक कंट्रीसुद्धा ह्याला म्हटलं जातं, कारण की इथे इस्लाम धर्मातले लोक भरपूर आहेत. बालीमध्ये मात्र असं खूप काही जाणवत नाही आपल्याला आणि बऱ्याचशा ठिकाणी बुद्धिझम, हिंदुझम, इस्लामिक या सगळ्याचाच प्रभाव दिसतो. फार स्वस्तही आहे, खूप काही महाग नाही. इथले 1 लाख रुपये म्हणजे आपल्या इथले साधारणतः 500 रुपये असं साधारणतः एक गणित आहे. आणि एक स्वतःहून तुम्ही फिरू शकता जर लोकांशी संवाद साधला. बऱ्यापैकी लोकांना टुरिस्ट स्पॉट्स असल्यामुळे इंग्रजी येतं, पण जिथे इंग्रजी येत नाही तिथे तुम्ही गुगल ट्रान्सलेट करू शकता आणि गुगल ट्रान्सलेटवर लोकांशी बोलू शकता. त्यामुळे zindagi vasool करत असताना मी फार भन्नाट अनुभव घेतोय. हे एक ऑफबीट लोकेशन आहे. ॲक्च्युली इथे खूप थांबेल असं मला वाटत नाही. कुठल्या गावात जाईल, थोड्याशा लोकांशी बोलेल आणि हे करत असताना हा रोड मात्र मला खूप भारी वाटतो, कारण की हा डोंगरावरचा रोड आहे. तुम्ही जो ब्रिज पाहताय त्या ब्रिजवर ज्या पिवळ्या पट्ट्या आहेत तिथे गाडी पार्क करून लोकांना उभं राहता येतं आणि मग या पुलावरनं फोटो काढणं, व्हिडिओ काढणं असं काही प्रकार करायचे असतील तर तेही करता येतं. ढगाळ वातावरण, डोंगराळ भागात फिरतोय आणि म्हणून हा एक व्हिडिओ करतोय. परंतु पुन्हा एकदा तेच सगळ्यांना सांगण्याचे की मी सतत सांगत असतो, कधीतरी सोलो बजेट travel करा. त्याचबरोबर तसं नसेल जमत तर आपल्या मित्र किंवा स्वकीयांसोबत किंवा कुटुंबासोबत फिरा, जेणेकरून तुम्हाला जग पाहता येईल. जग फार सुंदर आहे. माझे जवळपास 25 ते 30 देश फिरून झालेले आहेत आणि अधिक देशांमध्ये जाण्याचा माझा प्रयत्न आहे. बजेट travel करत असतो, zindagi vasool करत राहतो. zindagi vasool म्हणजे काय, तर भरपूर पैसे कमवून वर तर काही नेता येत नाही आपल्याला. त्यामुळे जेवढे जिथे कमवता येतात ते त्या त्या वेळेस खर्च सुद्धा झाले पाहिजेत, कारण की जगणं एकदाच आहे, व्यवस्थित जगलं पाहिजे. आणि जगता जगता आपल्याला वेगवेगळे अनुभव जर आले तर आयुष्य समृद्ध होत जातं. त्यामुळे बरेचसे मोठे लोक आपल्याला सांगत असतात की जगणं किती महत्त्वाचं आहे. तसंच मला वाटतं की कुठलाही देश असेल, कुठलंही ठिकाण असेल, भारतात सुद्धा असाल तुम्ही, तर zindagi vasool करता आली पाहिजे. तुम्ही तुमचं वेगळं नाव देऊ शकता, काही म्हणू शकता, पण जगणं राहून जाता कामा नये यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. एका ढगाळ वातावरणातनं मी बोलतोय. तुम्ही पाहू शकता किती धुकं आहे. थोड्या वेळापूर्वी पाऊस पडून गेला आणि थोड्याच वेळात कदाचित ऊन सुद्धा येईल. तर असा हा ऊन सावली पावसाचा खेळ मी अनुभवतोय आणि फिरतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, शेअर करा जर आवडला असेल. आणि बालीमध्ये जर येणार असाल तर खूप सारे भन्नाट ठिकाणी जाता येतं, ना की फक्त टुरिस्टिक लोकेशन्सला. खूप छोटे छोटे विलेजेस आहेत तिथं जाता येतं. बैसाखी एक नावाचं एक छोटंसं मंदिर आहे तिथं जाता येतं. तमन आयुन टेम्पल आहे जिथे एक गार्डन सुद्धा आहे, ती युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. लोकल फूड इथे खाता येतं. सटे नावाचं फूड आहे, जेप्राक नावाचं एक डिश आहे, किंवा मी काल एक जॅम सँडविच खाल्लं होतं. असे वेगवेगळे ठिकाणं, लोकांशी बोलता येतं, लोकल लोकांसोबत शेतात सुद्धा जाता येतं. इथे भाताची शेती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते, त्याचबरोबर कांद्यांची शेती सुद्धा आहे. फ्रेश फ्रुट्स फार स्वस्त मिळत आहेत, कॉफी ठिकठिकाणी मिळते, कॅफेज भंडार आहेत. जर तुम्ही विचार कराल बालीमध्ये किती दिवस राहू शकतो, तर बालीमध्ये एक महिना राहू शकतो. हॉटेल्स, कॅफेज असे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही एन्जॉय करू शकता. मी व्हिडिओ संपवत होतो तरी सुद्धा 1 मिनिटं 1.5 मिनिटं जास्त बोललो, एवढंच कारण की bali 7-8 दिवस 10 दिवस निश्चितच फिरू शकता, पण जास्तीत जास्त किती वेळ राहू शकता तर 1 महिन्यापेक्षा अधिक काळ तुम्ही राहू शकता असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा निश्चित बालीला येणार, यात काही शंका नाही, आणि एक्सप्लोर करत राहील, zindagi vasool करत राहील. तर आत्तापुरतं बाय बाय मित्रांनो, भेटूयात परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून किंवा माझ्या पोस्टच्या माध्यमातून. आणि येस, मी जास्त फेसबुक वर जास्त travel बद्दल लिहित नाही, परंतु इंस्टाग्रामवर zindagi vasool with saaku, @zindagivasoolwithsaaku हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे. तिथं जर तुम्ही चेक केलं तर बऱ्यापैकी मी व्हिडिओज, फोटोज सगळे टाकत असतो, ते तुम्ही पहा, एन्जॉय करा. आता मात्र मी ढगात गेलेलो आहे, कारण की खतरनाक धुका आलेला आहे. आता मी थोडंसं आस्वाद घेतो, एन्जॉय करतो. तोपर्यंत bye, take care, thank you.